नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. नुकतंच भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडमनी भारताचा अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सादर केला आहे. त्यात प्राप्तिकर कायद्यामध्ये मोठे बदल सुचवले आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे अपडेटेड_विवरणपत्र आता अधिक फायदेशीर कालावधीसाठी आता त्यांनी वितरित केला आहे. काय आहे तो बदल, याबद्दल माहिती घेऊया. यंदाच्या अर्थसंकल्पात अद्ययावत विवरणपत्र भरण्यासंदर्भात चांगला व स्वागतार्ह बदल करण्यात आला आहे. प्राप्तिकर कायद्याच्या एकशे एकोणचाळीसचे उपकलम आठ अ अंतर्गत अद्ययावत विवरणपत्र सादर करण्याशी संबंधित सदर कलम आहे. सध्याच्या तरतुदीनुसार संबंधित आकारणी वर्ष संपल्यापासून चोवीस महिन्यापर्यंत अद्ययावत विवरणपत्र भरता येते. अद्ययावत विवरणपत्राच्या सुविधेमुळे संबंधित आकारणी वर्षापासून बारा महिन्यापर्यंत भरलेल्या अद्ययावत विवरणपत्रांसाठी देय असलेला कर व व्याजाच्या एकूण रकमेच्या पंचवीस टक्के अतिरिक्त प्राप्तिकर भरणे आवश्यक असते. बारा महिने संपल्यानंतर संबंधित आकारणी वर्षाच्या समाप्तीपासून चोवीस महिन्यापर्यंत भरलेल्या अद्ययावत विवरणपत्रांसाठी कर आणि व्याजाच्या एकूण रकमेच्या पन्नास टक्के अतिरिक्त कर भरणे बंधनकारक आहे. प्राप्तिकर व दंड भरल्याशिवाय हे विवरणपत्र अपलोड होत नाही. तसेच या विवरणपत्राद्वारे रिफंडचाही दावा करता येत नाही. याखेरीज अतिरिक्त कर देऊन सर्व दंड व शिक्षेच्या सिसाम ससेमिऱ्यामधून बाहेर पडता येते. ही या विवरणपत्राची वैशिष्ट्ये आहेत. आता अशा अद्ययावत प्राप्तिकर विवरणपत्राचा करदात्यांना मोठ्या प्रमाणात फायदा झाला असून आपली जुनी न दाखवलेली वा लपवलेली वा अपुरी वा अर्धवट दिलेली वा विसरलेली माहिती अद्ययावत करण्यासाठी विविध करदात्यांनी अदमासे नव्वद लाख अद्ययावत प्राप्तिकर विवरणपत्रे दाखल केली आहेत. हे या विवरणपत्राच्या यशाचे फलित आहे. जसा भारतात शेअर बाजाराचा प्रभाव सामान्य लोकांवर पडला, तसे अनेक वेतनधारक, छोटे करदाते यांनी या गुंतवणूक मार्गात पैसे गुंतवून भरपूर नफा मिळविला, परंतु त्यावर प्राप्तिकर मात्र भरला नाही. असे हजारो करदाते आजही प्राप्तिकर विवरणपत्रात खरी माहिती देत नाही वा विवरणपत्रच भरत नाही, अशी प्राप्तिकर विभागाची माहिती आहे. अशा करदात्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी बदल करणं गरजेचं होतं आणि प्राप्तिकर विभागाकडे अशी खात्रीशीर विविध स्रोतांकडून वेळोवेळी जमा झालेल्या चोख माहितीचे अनुपालन अपेक्षित करदात्यांकडून अनुपालनाद्वारे यावे, अशी अर्थविभागाची अपेक्षा आहे. अशा परिस्थितीत केंद्र सरकार छडी हातात घेऊन सर्वांना नोटिसा काढून दंड लावून प्राप्तिकर वसूल करू शकते किंवा करदात्यांना पुन्हा आणखी एक संधी देऊन अद्ययावत विवरणपत्र दाखल करण्याची संधी देते. यामध्ये सरकारने सामंजस्याचा मार्ग स्वीकारून करदात्यांना आणखी एक संधी देण्याचा निर्णय घेतला आहे.
काय आहेत नवीन बदल असा जर विचार करायचा ठरला तर ऐच्छिक अनुपालनाला अधिक चालना देण्यासाठी अद्ययावत विवरणपत्र भरण्याची मुदत सध्याच्या चोवीस महिन्यांवरून अठ्ठेचाळीस महिन्यांपर्यंत वाढविण्यासाठी संबंधित उपकलमात सुधारणा करण्याचा केंद्र सरकारने प्रस्ताव ठेवला आहे. चोवीस महिन्याच्या संप समाप्तीनंतर आणि संबंधित आकारणी वर्षाच्या समाप्तीपासून छत्तीस महिन्यापर्यंत भरलेल्या अद्ययावत विवरणपत्रांसाठी देय अतिरिक्त प्राप्तिकराचा देय कर आणि व्याजाच्या एकूण साठ टक्के असेल. संबंधित आकारणी वर्षाच्या समाप्तीनंतर छत्तीस महिने आणि अठ्ठेचाळीस महिन्यापर्यंत भरलेल्या अद्ययावत विवरणपत्रांसाठी देय अतिरिक्त आयकर, देय कर आणि व्याजाच्या एकूण सत्तर टक्के असणार आहे. संबंधित आकारणी वर्ष संपल्यापासून छत्तीस महिन्यानंतर कायद्याच्या एकशे अठ्ठेचाळीस अ अन्वये कारण दाखवा नोटीस बजावलेल्या कोणत्याही व्यक्तीने अद्ययावत विवरणपत्र सादर केले जाणार नाही अशी तरतूद ही नव्याने प्रस्तावित करण्यात आली आहे. तथापि त्यानंतर कायद्याच्या कलम एकशे अठ्ठेचाळीस एच्या अंतर्गत उपकलम तीन अन्वये कायद्याच्या कलम एकशे अठ्ठेचाळीस अन्वये नोटीस बजावणे योग्य नव्हतं असा आदेश दिल्यास संबंधित आकारणी वर्षाच्या समाप्तीपासून अठ्ठेचाळीस महिन्यापर्यंत अद्ययावत विवरणपत्र दाखल करता येईल असे स्पष्ट करण्यात आले आहे. हे बदल लगेच लागू होत नसून एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.